नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आता थंडीचा सीझन आहे आणि थंडीच्या सीझनमध्ये अशी ही भाजी आवर्जून बाजारात येते, पण ही मी शेतातून खुडून आणलेली आहे आणि ज्यावेळेस पहिला फुटवा होतो त्यावेळेस ही भाजी खुडायची असते. आता खुडल्यानंतर ही भाजी आपल्याला दोन ते तीन वेळा छान अशी पेपरवर घेऊन झटकून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, यावरती काही अळी असेल किंवा काही किडे असतील ते सर्व निघून जातात. आता तुम्ही जर बाजारातून जर आणलेली असेल तर ही भाजी तुम्ही दोन ते तीन वेळा झटकून घ्या, नाहीतर धुवून घ्या. पण धुतल्यामुळे काय होतं, याच्यातली जी आंब असते, जीवनसत्व असतं ते निघून जातं. आता ही भाजी दोन ते तीन वेळा मी स्वच्छ अशी झटकून घेतलेली आहे आणि यावरती फवारणी अजिबात केलेली नाही. फवारणी जर केलेली असेल तर अवश्य ही भाजी तुम्ही धुवून घेऊ शकता. आता ही भाजी आपल्याला बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक छोटंसं वाटण करायचं आहे. इथे नऊ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि नऊ ते दहा हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ह्या भाजीला लसूण जास्त प्रमाणामध्ये घालायचा, कारण थंडी आहे आणि लसूण आवर्जून खावा. आता हे आपल्याला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीन चमचे तेल. आता या भाजीला थोडंसं तेल जास्त घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची, लसूण आणि तेल घालायचं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे इथे एक छोटा चमचा जिरं. जिरं छान आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आता इथे जिरं छान फुललेलं आहे आणि यामध्येच आपल्याला घालायचं आहे लसूण मिरचीचं वाटण आणि तेलामध्ये खमंग असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची. अतिशय सुंदर अशी ही भाजी लागते. गरगट्टी भाजीची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर बघा, छान अशी ही परतल्या गेलेली आहे. जो लसणाचा कच्चेपणा आहे, हिरवी मिरचीचा कच्चेपणा आहे तो आपल्याला कमी करायचा आहे, कारण आपण कच्चं घेतलेला आहे, त्यामध्ये उग्रवास असतो, तो आपल्याला घालवायचा आहे. ज्यांना कोणाला आवडत नसेल तर माझ्या पद्धतीची ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. एक भाकरीऐवजी दोन भाकरी तुम्ही नक्की खाल. तर बघा, छान असं आपण हे परतून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे ही भाजी आणि त्यामध्येच आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
तर भाजी इथे मिक्स करून घेतलेली आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटे झालेली आहे आणि झाकण ठेवल्यामुळे काय होतं, झाकणाची जी वाफ असते ते पाणी पडतं आणि त्यामुळे भाजी छान अशी ही शिजल्या जाते. तुम्ही इथे बघू शकता भाजी छान अशी कोवळी आहे, त्यामुळे पटकन शिजलेली आहे. आता यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे दाण्याचा कूट. आता तुम्हाला दाण्यांचा कूट जर आवडत नसेल तर यामध्ये तुम्ही एक चमचाभर पांढरे तीळ घालू शकता. अतिशय सुंदर अशी ही भाजी तयार होते. गरमागरम भाकरी बरोबर तर अप्रतिम लागते. आता ह्या सीझनमध्ये तुम्ही ही भाजी एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील. अगदी तुम्ही डब्याला सुद्धा ही भाजी देऊ शकता. तर अशा ह्या सोप्या पद्धतीची हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप झटपट होते. आता मी तुम्हाला सांगितलं आहे, याआधीसुद्धा मी गरगट्टी भाजीची रेसिपी दिलेली आहे, तुम्ही तीसुद्धा बघू शकता. आवर्जून खावी आणि आयुर्वेदिक अशी ही भाजी आहे, पौष्टिक आहे, त्यामुळे पचनाला सुद्धा हलकी फुलकी आहे. तर ही भाजी एकदा तुम्ही या सीझनमध्ये नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.